नवी स्वप्न, नवे संकल्प घेऊन जगभरात नववर्षाचं उत्साहानं आणि जल्लोषात स्वागत. विविध पर्यटन स्थळांसह धार्मिक स्थळं गर्दीनं गजबजली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशवासियांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. 207व्या कोरेगाव भीमा शौर्य दिनानिमित्त पेरणे फाटा इथल्या जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लोटला जनसागर. देश विदेशातून लाखो अनुयायी दाखल. उच्च शिक्षण संस्थांमधील विद्यार्थी, शिक्षक आणि संशोधकांना एकाच मंचावर संशोधन लेख आणि अभ्यास उपलब्ध करून देणारी वन नेशन वन सबस्क्रिप्शन योजना आजपासून लागू. हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य, प्रगती आणि समृद्धीसाठी क्वाडची भूमिका महत्त्वाची, एस जयशंकर. क्वाडच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त क्वाड परराष्ट्र मंत्र्यांचं संयुक्त निवेदन जारी. पुढील 100 दिवसात करायच्या कामांच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांची विविध विभागांसोबत आढावा बैठक. जलजीवन मिशन योजनेची कामं युद्धपातळीवर पूर्ण करण्याच्या सूचना. संतोष देशमुख हत्येप्रकरणाशी संबंधित कोणालाही सोडलं जाणार नाही, सर्व दोषींविरोधात कठोर कारवाई करण्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आश्वासन. संतोष देशमुख हत्येप्रकरणी खंडणीचा आरोप असलेल्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची सीआयडी कोठडी. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. सोयाबीन खरेदीच्या नोंदणीसाठी 6 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि येमेनमध्ये हौती संघटनेच्या ताब्यातल्या लष्करी तळांवर अमेरिकेचे हवाई हल्ले. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं.